नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपला स्वागत आहे. रिपब्लिकन पक्ष खोब्रागडे वतीने बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे जन्मशताब्दी महोत्सव व रिपब्लिकन पक्षाचा घोषणा दिवस येत्या 3 ऑक्टोंबर रोजी दुपारी 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेशन सेंटर, टेका नाका, कामठी रोड येथे साजरा करण्यात येणार असून या कार्यक्रमात खोरिपाचे विविध गट एका मंचकावर येऊन आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका एकत्र लढण्याचा संकल्प करणार आहेत. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आंबेडकरी विचारवंत विनायक जामगडे हे राहणार असून प्रमुख अतिथी म्हणून रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रवीण खोब्रागडे, अविनाश कट्टी, देशकर खोब्रागडे, सुनील रामटेके, राजाराम खरात, अण्णासाहेब कटारे उपस्थित राहणार असल्याची माहिती रिपब्लिकन पक्ष खोब्रागडे चे शहर अध्यक्ष संजय पाटील यांनी दिली.
धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त नागपूर शहरात येणाऱ्या समस्त भारतीय वासियांना धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी संजय पाटील, अखिल भारतीय रिपब्लिकन पक्ष नागपूर शहराचा अध्यक्ष या नात्याने आपल्यासमोर बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांचं जन्मशताब्दी वर्ष हे आहे आणि या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताने आणि 3 ऑक्टोबर रिपब्लिकन पक्षाच्या घोषणा दिवस या दोन्ही दिवसाचे महत्त्व समजून नागपूर, उत्तर नागपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर या ठिकाणी दुपारी 12 वाजता या संमेलनाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. हे संमेलन आम्ही का आयोजित केलेलं आहे आणि कशासाठी याच्या बाबतीमध्ये मी आपल्यासमोर थोडक्यात सांगू इच्छितो. आज रिपब्लिकन पक्षाची काय अवस्था आहे हे आपण सर्वांना माहीत आहे. रिपब्लिकन चळवळ ही नाहीशी झालेली आहे. अनेक लोक रिपब्लिकनच्या नावाने नाराज झालेले आहेत. त्यांचे मुख्य कारण आहे की आमच्यामध्ये असलेलं विभाजन आणि या विभाजनमुळे आम्ही आपल्या चळवळीपासून दूर जात आहोत. याकरिता पुन्हा रिपब्लिकन चळवळ उभी व्हावी या उद्देशाने आम्ही लोकांनी बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांचा जो सुवर्णकाळ होता, त्यांनी जे नेतृत्व केलं त्या नेतृत्वाच्या वेळेस एका हाकेवर जशी जनता संपूर्ण यायची ती परिस्थिती पुन्हा येऊ शकते काय, हा प्रयत्न आम्ही करीत आहोत. आणि या प्रयत्नाच्या माध्यमातून बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेला मानणारे जे पक्ष आहेत बॅरिस्टर साहेबाच्या निधनानंतर वेगवेगळे बॅरिस्टर साहेबांचेच समर्थकांनी जे पक्ष काढलेले आहेत, जे काही खोरीपच्या नावाने, काही खोब्रागडेच्या नावाने, या सर्व नेत्यांना, सर्व राष्ट्रीय अध्यक्षांना आम्ही या ठिकाणी आमंत्रित केलेले आहे आणि 3 तारखेच्या या कार्यक्रमाला हे सर्व जण येणार आहेत. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आंबेडकरी आणि रिपब्लिकन नेते विचारवंत माननीय विनायकरावजी जामगडे साहेब राहणार आहेत. या मेळाव्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचे विविध गटातील अध्यक्ष माननीय प्रवीण खोब्रागडेजी, अविनाशजी कट्टी, देशक खोब्रागडे, सुनील रामटेके, राजाराम खरात, अण्णा कटरे इत्यादी मंडळी या मंचावर येणार आहेत. आणि या मंचावर या दिवशी बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांची जन्मशताब्दी आणि रिपब्लिकन पक्षाच्या घोषणा दिवस हे महत्त्व समजून रिपब्लिकन खोरीप आणि बॅरिस्टर साहेबाचे समर्थकांचे एकीकरणाची प्रक्रियेला आम्ही सुरुवात करीत आहोत. या प्रक्रियेमध्ये समस्त आंबेडकरी जनतेने सहभागी व्हावं आणि रिपब्लिकन पक्षाची एकता आणि रिपब्लिकन पक्षाचा जो पूर्वीचा जो काळ होता तो परत आणण्याकरिता आपण सर्वांनी प्रयत्न करावा अशी आपणा सर्वांना विनंती करतो आणि या कार्यक्रमाला आपण सर्वांनी आवर्जून यावं. या ठिकाणी 6 गटाच्या राष्ट्रीय अध्यक्षाला आम्ही आमंत्रित केलेला आहे आणि त्या सर्व लोकांनी होकार दिलेला आहे. त्यामुळे एक हे रिपब्लिकनचे एकीकरणाची प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. या मेळाव्याच्या नंतर आमची सेकंड स्टेप तीच राहणार आहे की येणारी जे निवडणूक आहे ही निवडणूक रिपब्लिकन जनतेकरिता एकत्र येऊन एकतेचा परिचय देऊन एक मतदारसंघ एक उमेदवार देण्याची आम्ही प्रक्रिया करणार आहोत. यानिमित्त समस्त आंबेडकरी जनतेला आणि रिपब्लिकनवर प्रेम करणाऱ्या जनतेला विनंती आहे की आपण सर्वांनी 3 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजता doctor Babasaheb Ambedkar convention centre, Kamthi road, Teka या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि आपण आपला एकतेचा बळ या ठिकाणी दाखवून द्यावा ही विनंती. जय भीम.